आणि तुमचा सगळा बिझनेस, म्हणजे तुमचा सगळ्या ह्याच्यातनं वेळ काढून तुम्ही इथे आलात, तर आपण एक मोजून एक तुमची फक्त अर्धा तास घेणार आहे. आज तुम्ही लक्ष्मी निवासच्या सेटवरती आला आहात. गुढीपाडव्यापासून, म्हणजे आता गुढीपाडवा झाला तेव्हापासून तुम्ही पाहिलंच असेल सगळ्यांनी मालिकेमध्ये की श्रीनिवासची सेकंड इनिंग सुरू झाली आहे. सेकंड इनिंग म्हणजे काय आहे की श्रीनिवास गेली 35 वर्ष नोकरी करतोय घरासाठी.
तुम्ही ऐकलं तसं आमची ही लक्ष्मी निवास नावाची मालिका आहे, जी झी मराठीवर रोज रात्री 8 ते 9 या वेळेत दाखवली जाते. तर त्यात कसं आहे की आता तुम्ही जिकडे बसलाय ते आमचं घर आहे मालिकेचं, पण ते आमचं स्वतःचं नाही आहे, भाड्याचं घर आहे, भाड्याने मी राहतो. आणि एक दोघांचं स्वप्न आहे की स्वतःचं घर बांधायचं लक्ष्मी निवास या नावाने. तर त्याकरता जशी आपल्या सगळ्यांचीच घर बांधायचं म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे की खूप ओढाताण होते, खूप गोष्टी आपल्याला पैसे पण जास्त लागतात, त्याचबरोबर संसार चालवायचा म्हटल्यावरती शिल्लक ठेवून हळूहळू हळूहळू जमा करायचं, असं दोघांचे सगळे प्रयत्न चालू आहेत.
मला वाटतं मुंबईसारखी सेफ सिटी नाही आहे, कारण हा माझा अनुभव आहे की रिक्षामध्ये बसल्यानंतर साधारणतः 99% एखाद्या टक्का असतील चुकीची माणसं, पण 99% वेळा जेव्हा मी रिक्षात बसलेले आहे तेव्हा टेकून छान झोप काढून मी माझ्या घरी पोहोचलेले आहे. 1% लोकांशी माझे वादही झालेले आहेत, भांडणही झालेली आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण माझा म्हणजे मी स्त्री या गोष्टीला म्हणून सांगते की खूप सेफ रिक्षामध्ये बसल्यावर वाटतं. मुंबईतली रिक्षा, रिक्षा चालक, मुंबईत ज्या पद्धतीचे रस्ते आहेत तिथे ज्या पद्धतीने रिक्षा चालवावी लागते ते सगळं करून तुम्ही आम्हाला सेफ घरी पोहोचवता. जसं दादा म्हणाला की रस्त्याची परिस्थिती, वातावरणाची परिस्थिती, या सगळ्या रिक्षा मला वाटतं आमच्यासाठी खूप कम्फर्ट झोन आहे. आज मुंबईतली कुठलीही मुलगी रिक्षात बसताना चार वेळा विचार करत नाही पटकन. म्हणजे ओलामध्ये जेव्हा आम्ही बसतो किंवा उबरमध्ये बसतो, टॅक्सीमध्ये बसतो, तर बऱ्याच वेळेला हल्ली ना एक स्कॅन पाठवतो आम्ही घरी की आम्ही कुठल्या गाडीतून चाललोय, पण मला नाही वाटत रिक्षामध्ये बसताना आम्हा बायकांना हे करावं लागतं. सो एक तर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. दादा म्हणाला तसं तुमच्या मेहनतीला सलाम आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक लक्ष्मीचं कौतुक की जी तुमच्याबरोबर हाताला हात लावून संसार करते. I am sure की तुम्हालाही तुमच्या तुमच्या आयुष्यातल्या लक्ष्मीबद्दल तेवढंच कौतुक आणि तेवढाच आदर असेल. आणि मला वाटतं हे खूप कमाल आहे की आज कुठल्याही वयात तुम्ही आल्यानंतर सुद्धा, जसं ह्या मालिकेत आहे की वयाच्या अमुक एक टप्प्यावर येऊन सुद्धा रिक्षा ही अशी गोष्ट आहे की असं वाहन आहे की जे चालवून या घराचा उदरनिर्वाह होऊ शकतो. तर मला वाटतं आज आपल्याकडे पण समोर प्रत्येक वेगवेगळ्या वयोगटातले बांधव आहेत इथे, तर तुम्हीही तुमचे अनुभव नक्की सांगा. मी लक्ष्मी म्हणून नाही, हर्षदा खानविलकर म्हणून सांगते की माझं अर्धाधिक आयुष्य रिक्षा प्रवास करण्यात गेलेलं आहे आणि मनापासून तुम्हा सगळ्यांचे आभार, खूप खूप आभार. त्यात आमचे गुलामभाई पण आहेत, त्यांचं कौतुक अशासाठी की ते 26 वर्ष
ते मग माझ्या बायकोमुळे होतं.
ते तर आहेच. आमच्या सगळ्या ज्या वहिन्या घरी आहेत आणि काकू आहेत आणि मावश्या आहेत त्यांच्यामुळेच आमचा
तुमचा दिवस असा आणि तुमची आभार.
बापरे, एवढं लहान असाल तुम्ही.
नाही, नाही, माझं आता वय 50 आहे.
लहान असाल माझ्यापेक्षा.
हो, म्हणून मी पाया पडतो.
तुम्ही वाटत नाही एवढी वयाची.
माझं नाव भानुदास संभाजी केळुसकर. मी 1975 पासून रिक्षा चालवतो. लायसन्स आहे माझं 1975. तर मी पहिला सर्व्हिसला होतो. सर्व्हिस करून रिक्षा चालवायचो. तर फर्स्ट शिफ्ट असेल तर संध्याकाळी रिक्षा चालवायचो मी काढून, म्हणजे रात्री 2-2:30 वाजेपर्यंत. आणि आमची त्यावेळेला फ्रंट गाड्या होत्या.
मी 1992पासून रिक्षा चालवतो ठाण्यात. मी पूर्वी गॉगल्समध्ये सर्व्हिसला होतो, अँकर इंजिनिअरिंग ठाण्यामध्ये. काही काळानंतर माझं 91ला लग्न झालं आणि मुलगी 7 महिन्याची असताना कंपनीत थोडीशी डगमगायला लागली. मी घरी न सांगता, तुमच्या सिरियलप्रमाणे घरी न सांगता बाहेर किंगची टाकायला बाहेरच्या बाहेर मी फर्स्ट फर्स्ट नंतर मी किंगच्या नंतर एक रिक्षा शिकायचा विचार केला, रिक्षा शिकायला लागलो.
उभेच राहूया. या, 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 come, come, come. आमची टीम आहे कारण
मुळात आज तुम्ही ज्या कार्यक्रमासाठी आलाय तर तुमचं बोलणं झालंच आणि त्याबद्दल तुमची खूप चांगली चर्चाही रंगली इथे. परंतु आम्ही इकडे सगळेजण जमलो कारण आमच्या मालिकेला 100 भाग पूर्ण झालेत. त्या 100 भागांचा केक आपण आता तुमच्या समोर तुमच्या बरोबर कापणार आहोत, तर तुम्ही आम्हाला सेलिब्रेट करायला जॉईन.
नमस्कार. आज इथे लक्ष्मी निवास या झी मराठीवरच्या अत्यंत लोकप्रिय मालिकेच्या सेटवर उत्साहाचं वातावरण आहे, कारण 100 भाग, यशस्वी 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत आणि एक तासाचे आणि त्याचं एक वेगळंच सेलिब्रेशन झी मराठीने इथे आयोजित केलं. आमच्याकडे काही रिक्षा बांधव रिक्षा चालकांचं प्रतिनिधित्व करत इथे आमच्याबरोबर, आमच्यासाठी तर हा सणच आहे, 100 भाग टेलिकास्ट झालेले आहेत, तो साजरा करायला आलेले आहेत. तेव्हा झी मराठीचे खूप आभार, जे रिक्षा बांधव इथे आलेत, आमच्याबरोबर केक कटिंग केलेलं आहे, आमच्याबरोबर हा वातावरण साजरं करतायत, त्यांचे मनापासून आभार. आणि त्याहीपेक्षा मोठे आभार म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षक, त्यांचे खूप खूप आभार की ते लक्ष्मी निवासला इतकं प्रेम देत आहेत.
तुमच्या रिक्षा जरा लाईनीत लावा. दादा, तुमच्या रिक्षा लाईनीत लावा.
आता 100 भाग झालेले आहेत, लवकरच हजारही होतील. मनापासून आभार. आणि हो, पाहायला विसरायचं नाही, सोमवार ते रविवार 8 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत दररोज फक्त झी मराठीवर आणि झी 5वर.